नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, दीर्घकाळाच्या कडक उन्हाळ्यानंतर आज मेघराजा बरसला आणि धरती माता कशी बघा ओली चिंब झाली. कसं छान वाटतंय बघा, किती भरपूर पाऊस पडतोय, विजा कडाडतायत, वारा सोसाट्याचा वाहतोय. हे बघा कसा छान पाऊस पडतोय बघा. आणि पावसात भिजावं असं वाटतंय, इतकं छान वाटतंय, मस्त. आभाळाचा गडगडाट चालू आहे बघा. पावसाचा आनंद घ्या सर्वांनी. हे बघा पाऊस, विहीर तर काय दिसतच नाही. हे बघा, बारामोटीची विहीर पूर्ण झाकाळून गेली आहे पावसाच्या ह्याच्यात. बघा मुसळधार पाऊस पडतोय. आणि आमची तुळशी पण हे बघा पावसानेच वाकली आहे. मेघराजा बरसतोय, धरती माता ओली चिंब झालीये. आणि एवढा उकाडा, बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान होतं, शेहेचाळीस डिग्रीवर झालं आणि हैराण झाले सगळे लोक, पशु पक्षी, जनावर, प्राणी, नको नको हाल झाले नुसते सर्वांचे. आणि बघा आता आज कसा मेघराजा बरसलाय. सगळीकडे पाऊस पडला, सातारा जिल्ह्याच्या साईडनं सगळीकडे पाऊस पडला. कराड, वाई, कोरेगाव, माण, खटाव सगळीकडे पाऊस झाला. इकडे फलटण, अकलूज सगळीकडं. आणि साताऱ्यातच पाऊस नव्हता. हे बघा आज सातारला पाऊस पडलाय, आज आपल्या लिमला पाऊस पडलाय. सगळं गारेगार झालंय, नुसतं शांत वातावरण झालंय. आणि हा उन्हाळी पाऊस असाच असतो, बरसत येतो, गरजत येतो, ढगांचा कडकडाट होतो अगदी. बघा आवाज येत असेल तुम्हाला. मला सर्दी होते, नाही तर पावसात भिजले असते मी. खूप छान वाटतं मला, आवडतं पावसात भिजायला. रिमझिम रिमझिम पावसाच्या धारा किती छान वाटतंय बघायला, मस्त वाटतंय, आल्हाददायी वाटतंय. चला मंडळी, असाच पावसाचा आस्वाद घ्या, आनंद घ्या. आणि कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या गावाकडचा पाऊस तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कसा दिसतो ती बघा.
सर्वांनी काळजी घ्या. रस्त्यात कुठे उभं राहिला असला, बाईकवर असाल तर विजेच्या खांबाजवळ उभं राहू नका. झाडाच्या खाली जास्त उभं राहू नका जास्त वेळ. सेफ जागी एखाद्या हॉटेलच्या साईडला वगैरे असं उभं राहून आसरा घ्या. सर्वांनी काळजी घ्या प्रवासामध्ये. धन्यवाद.